तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. MPSC tricks by Ajay Kumar असं गुगल प्ले स्टोअरवरनं ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा त्या ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथूनही तुम्ही ते डाउनलोड करा. या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे चालू घडामोडीचे महत्त्वाचे कोर्सेससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर हे ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात या कोर्समध्ये तुमचं स्वागत. मी अजय कुमार गोसावी. आज आपण 1857चा उठाव बघणार आहोत. हा पहिला टॉपिक असणार आहे या लेक्चरचा. या 1857च्या उठावाच्या बाबतीत डिटेलमध्ये ॲनालिसिस आपण आजच्या लेक्चरमध्ये करणार आहोत. तर आपण वेळ न दौडता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे 1857च्या उठावाची सुरुवात कुठून झाली, म्हणजे कोणत्या ठिकाणावरनं 1857च्या उठावाची सुरुवात झाली. तुम्हाला ऑप्शन दिल्ली, कानपूर, बराकपूर, मेरठ हे सगळे दिलेले आहेत, पण ह्याचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे मेरठ. मेरठ, ओके. आता पहिला महत्त्वाचा घटक, 1857 मंगल पांडे यांनी जी उठाव केला होता तर ते कोणत्या छावणीमध्ये केला होता? मंगल पांडे यांनी बराकपूरच्या छावणीमध्ये उठाव केला होता पहिल्यांदा. ओके, मंगल पांडे. ओके, हा घटक इथं लक्षात घ्या. मंगल पांडेंनी उठाव कुठे केला होता? बराकपूरच्या छावणीत. कधी केला होता? 29 मार्च 1857 ही तारीख येते, 29 मार्च 1857. आता मंगल पांडे यांनी जी उठाव जरी केला असेल तर हा उठाव कसा होता? तर हा वैयक्तिक पातळीवर केलेला उठाव होता. कसा होता? वैयक्तिक पातळीवर केलेला उठाव होता. संघटित उठावाची सुरुवात महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये 1857च्या उठावाची ते मेरठला झाली. हां, कुठं झाली? मेरठ. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तुमचं अचूक उत्तर असणार आहे. मग मेरठमध्ये या प्रत्यक्ष उठावाची सुरुवात तिथल्या लष्करी छावणीमधून झाली. ती तारीख किती होती? तर ती तारीख होती 10 मे 1857. तारीख काय होती? 10 मे 1857 ही तारीख होती. मग काय कारण घडलं होतं? तर या ठिकाणच्या मेरठमधल्या लष्करी छावणीतल्या शिपायांनी चरबी लावलेली काडतुसं वापरायला नकार दिला. मग शिपायांना ब्रिटिशांनी शिक्षा सुनावली. शिक्षा सुनावल्यानंतर भारतीय सैनिकांनी बंड पुकारलं, तुरुंग फोडून आपल्या सहकाऱ्यांची सुटका केली. त्यानंतर ब्रिटिश अधिकाऱ्यावर हल्ला केले आणि दिल्लीच्या दिशेनं कूच केली. म्हणून ज्या 1857च्या उठावाची सुरुवात कुठून झाली असं विचारलं, उत्तर असणार आहे मेरठ. हा घटक इम्पॉर्टंट पहिला प्रश्न आपला. पुढचा सिंपलचा प्रश्न आहे. आपण सिंपल प्रश्नापासून जरा डेप्थ वाढवणार आहे पुढं जसं जाईल तसं प्रश्नाची. ठीक आहे. प्रश्न होता 1857च्या उठावाच्या वेळी भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? जेव्हा 1857चा उठाव झाला तेव्हा भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर होते लॉर्ड कॅनिंग. लॉर्ड कॅनिंग हे काय होते? गव्हर्नर जनरल बनले होते. लॉर्ड कॅनिंग हे 1856 ते 1862 या कार्यकाळामध्ये भारताचे गव्हर्नर जनरल बनले होते आणि 1857चा उठाव झाला तेव्हा ते होते. ठीक आहे. आता जेव्हा उठाव झाला तर उठावानंतर भारतामधील ब्रिटिशांची म्हणजे जे ईस्ट इंडिया कंपनी होती त्या ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आली आणि भारताचा कारभार थेट ब्रिटिश राजवटीखाली गेला. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीची जी सत्ता आहे ती भारतातून गेली या उठावानंतर आणि भारताचा कारभार ब्रिटिश राजवटीखाली गेला या 1857च्या उठावानंतर. आणि त्यानंतर ब्रिटिश राजवटीखाली गेल्यानंतर भारताचे पहिले व्हाईसरॉय कोण बनले असा प्रश्न विचारला तर भारताचे पहिले व्हाईसरॉय कोण बनले, व्हाईसरॉय कोण बनले, तर त्याचं उत्तर काय असणार आहे, तर उत्तर लॉर्ड कॅनिंगच असणार आहे. म्हणजे भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण? Lord Canning. भारताचे पहिले व्हाईसरॉय कोण? Lord Canning. हे तुमचं उत्तर असलं पाहिजे. ठीक आहे. तर आता प्रश्न असा, 1857च्या उठावाला एक महत्त्वाचं कारण पण होतं, ते कारण म्हणजे लॉर्ड डलहौसी यांचं खालसा धोरण. लॉर्ड डलहौसींनी खालसा धोरण राबवलं होतं, त्याच्यामुळे ते एक महत्त्वाचं कारण होतं, कारण असंतोष निर्माण झाला होता, अनेक संस्थांना खालसा झाली होती, असंतोष निर्माण झाला होता, ते एक महत्त्वाचं राजकीय कारण त्यामध्ये होतं. पण प्रश्न तुम्हाला लक्षात आला, लॉर्ड कॅनिंग बद्दल तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न होता 1857च्या, सॉरी तो प्रश्न झाला. प्रश्न होता कानपूरमध्ये 1857च्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं? आता कानपूरमध्ये 1857च्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं, तर याचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे नानासाहेब पेशवे यांनी केलं. आता कानपूरमध्ये उठावाचं, आता कसं झालं बघा, कानपूरमध्ये उठावाचं नेतृत्व नानासाहेब पेशवे कोण होते, तर जे शेवटचे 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 पेशवे, शेवटचे पेशवे दुसरे बाजीराव होते ना, दुसरे बाजीराव, शेवटचे पेशवे दुसरे बाजीराव, दुसरे म्हणजे बाजीराव दुसरे, यांचे दत्तक पुत्र होते, यांचे दत्तक पुत्र होते. ठीक आहे, नानासाहेब पेशवे दत्तक पुत्र होते. नानासाहेब पेशव्यांचं जर मूळ नाव बघितलं तर ते मूळ नाव होतं धोंडोपंत. काय होतं? धोंडोपंत. मग जेव्हा दुसऱ्या बाजीरावांच्या मृत्यूनंतर ह्यांना हे जे नानासाहेब पेशव्यांना वारस मानण्यास ब्रिटिशांनी नकार दिला, त्यांना निवृत्तीवेतन देण्यास नकार दिला होता, त्याच्यामुळे नानासाहेब पेशवे ब्रिटिश सत्तेचे कट्टर विरोधक बनले होते. नानासाहेब पेशव्यांचं एक महत्त्वाचे सहकारी होते, त्यांचं नाव येतं ते म्हणजे तात्या टोपे. तात्या टोपे हे नानासाहेब पेशव्यांचे सेनापती, विश्वासू सेनापती होते. आणि मग त्यांनी काय केलं तर नानासाहेब तात्या टोपे नानासाहेब पेशवे यांनी कानपूरमधून काय केलं होतं तर उठावाचं नेतृत्व केलेलं होतं. मग याच्यानंतर त्यांनी ग्वाल्हेरला पण, म्हणजे ग्वाल्हेरमध्ये पण शौर्याची पराकाष्ठा झाली, ग्वाल्हेरला पण त्यांनी घटक तिथे इन्क्लूड करू शकतो आपण की तिथून त्यांनी आपलं शौर्य दाखवलं. पण कानपूरमधून उठावाचे नेतृत्व कोणी केलं असं म्हटलं तर उत्तर असणार आहे नानासाहेब पेशवे. बेसिकली हा घटक इथं लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, एनफिल्ड रायफलमध्ये वापरण्यात येणारी काडतुसं ही 1857च्या उठावाचं तत्कालिक कारण ठरलं. हे कोणतं कारण ठरलं? तत्कालिक कारण.
रायफल कोणती? एनफिल्ड. हे लक्षात ठेवा बरं का, ह्या परीक्षेला महत्त्वाचं नाव आहे. तर या काडतुसांना कशाची चरबी लावल्याची अफवा पसरवली होती? तर ही चरबी कशाची होती? तर या सिंपलचा प्रश्न आहे. तर ही गाय आणि डुकराची चरबी होती. आता हे या बंदुकीचं किंवा रायफलचं वैशिष्ट्य काय होतं, तर ही जर तुम्हाला रायफल वापरावे लागत असेल ना, त्यावेळी त्याची काडतुसं बंदुकीत भरण्यापूर्वी दातांना तोडावे लागत होतं. मग त्या काडतुसाच्या आवरणाला जर गाय आणि डुकराची चरबी असेल अशी सैनिकामध्ये बातमी पसरली. मग गायीसाठी म्हणजे गायी कोणासाठी पवित्र होती? हिंदूंसाठी पवित्र होती, आणि डुक्कर मुस्लिमांसाठी निषेध होतं. म्हणजे दोन्ही धर्माच्या भावना दुखवल्या गेल्या आणि याच्यातूनच हे कारण ठरलं की 1857च्या उठावाचं तत्कालिक कारण ठरलं. कोणतं? एनफिल्ड रायफलमध्ये वापरण्यात येणारी काडतुसं. ठीक आहे, अजूनही आपण सिंपल प्रश्नापर्यंतच आहे, अजून डीप प्रश्न आपल्याला पुढे पुढे येतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे बघा, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा पराभव कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्यानं केला? आता कर्नल नील दिले, मेजर हॅवलॉक दिले, सर ह्यू रोज दिले आणि सर कॉलिन कॅम्पबेल यांचं नाव देण्यात आलेलं आहे. आता झाशीमध्ये उठावाचं नेतृत्व राणी लक्ष्मीबाई यांनी केलं, तर इथं महत्त्वाचं नाव येतं कर्नल ह्यू रोज, हे तुमचं महत्त्वाचा घटक आहे. आता या अगोदर झालं होतं काय, तर लॉर्ड डलहौसीनं जो दत्तक वारसा नामंजूर धोरण राबवलं, दत्तक वारसा नामंजूर धोरण कुणी राबवलं? हे धोरण राबवलं होतं डलहौसीनं. कोण होता? डलहौसीनं हे धोरण राबवलं होतं, दत्तक वारसा नामंजूर धोरण राबवलं होतं. मग आणि याच्यामधून झाशीचे जे संस्थान होतं झाशी, तर यांचं संस्थान खालसा करण्यात आलं होतं आणि राणी लक्ष्मीबाईंनी याचा तीव्र प्रतिकार केला होता. तर सर ह्यू रोज हा जो ब्रिटिश अधिकारी होता, या ब्रिटिश सेनापतीनं झाशीवर परत आक्रमण केलं. त्यानंतर मोठं युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये झाशीवर ताबा मिळवला. मग राणी लक्ष्मीबाई त्यातून निसटून गेल्या आणि त्या कुठे गेल्या तर ग्वाल्हेरला गेल्या. ग्वाल्हेरला आणि ग्वाल्हेरला अगोदर नानासाहेब पेशव्यांचे सेनापती होते तात्या टोपे, आणि तात्या टोपेंच्या मदतीनं त्यांनी ग्वाल्हेरमध्ये पुन्हा लढा चालू ठेवला. परंतु 17 जून तारीख लक्षात घ्या, 17 जून 1858 ही तारीख महत्वाची आहे. 17 जून 1858 या रोजी त्यांना काय आलं? वीरमरण आलं. त्यांना काय आलं? वीरमरण आलं. मग ह्यू रोज हे जे सर ह्यू रोज होते ना, यांनी एक उद्गार काढलं होतं आणि त्यांनी राणी लक्ष्मीबाई यांच्या शौर्याचं कौतुक करताना त्यांनी एक उद्गार काढलं होतं आणि ते असं म्हटलं होतं, त्यांनी म्हटलं होतं की बंडखोरामधील एकमेव पुरुष जर कोणी असेल तर ती झाशीची राणी होती. म्हणजे परीक्षेला तुम्हाला असा प्रश्न विचारला, 1857च्या उठावामध्ये असं वक्तव्य कोणी केलं की बंडखोरामधील एकमेव पुरुष जर कोणी असेल तर ती झाशीची राणी होती, तर तुमचं उत्तर असणार आहे ह्यू रोज, हे तुमचं उत्तर असणार आहे. आता मी जे एक्सप्लेनेशन केलं ते तुम्हाला मी माझ्या भाषेमध्ये स्पष्टीकरणामध्ये लिहून दिलेलं आहे. म्हणजे कसं दिले तुम्हाला नोट्समध्ये पाहायला मिळेल. मी त्याचं एक सॅम्पल तुम्हाला इथं दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला मी अशा पद्धतीने ते लिहून दिलेलं आहे. ओके, हे विधानं तुम्हाला मी जे सांगितलं, एक्सप्लेन केलं ते माझ्या भाषेमध्ये तुम्हाला इथं लिहून दिलेलं आहे, कधी मरण पावलं आणि ह्यू रोज यांनी केलेलं वक्तव्य, त्यामुळे तुम्हाला नोट्सचा फायदा जास्त होईल, हां, ही अपेक्षा. ठीक आहे. प्रत्येक प्रश्नाचं जे स्पष्टीकरण आहे ते दिलेलं आहे. प्रत्येक वेळी मी तुम्हाला ते स्लाइड दाखवत नाही, कारण स्पष्टीकरण दाखवण्यापेक्षा मी ते एक्सप्लेन केलेलं असतं, मग पुन्हा स्लाइड दाखवायची गरज नाही म्हणून. ठीक आहे. तर आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न होता, बिहारमधील जगदीशपूर येथे 1857च्या बंडाचं नेतृत्व कोणी केलं? बिहारमधलं जगदीशपूर म्हटलं, 1857चा उठाव म्हटलं तर तुम्हाला लक्षात ठेवायचा हा 80 वर्षीय जमीनदार, त्यांचं नाव आहे कुंवर सिंह, हे त्यांचं अचूक उत्तर असणार आहे. आता काय झालं होतं तर हे 80 वर्षाचे जमीनदार होते, त्यांना काय झालं तर ब्रिटिशांनी त्यांची जहागिरी काढून घेतली, त्याच्यामुळे ते नाराज झाले होते आणि आपल्या पराक्रमानं त्यांनी इंग्रज सैन्याला बऱ्याच वेळा पराभूत पण केलं होतं. यांना कुंवर सिंह यांना बिहारचा सिंह म्हणून पण ओळखलं जातं, लक्षात ठेवा. बिहारचा सिंह तुम्हाला परीक्षेला विचारलं 1857च्या उठावादरम्यान बिहारचा सिंह म्हणून कोणाला ओळखलं जात होतं तर ते कुंवर सिंह होते जमीनदार, की ज्यांनी जगदीशपूरमधून उठावाचं नेतृत्व केलं. यांच्या मृत्यूनंतर त्यांचे बंधू आहेत ना अमर सिंह यांनी लढा चालू ठेवला होता. अजूनही आपले प्रश्न हे सिंपल आणि बेसिक घटकावरच आहेत, अजून आपण डीपमध्ये जाणार आहोत. ठीक आहे. प्रश्न बघा, 1857च्या वेळी बंडखोर शिपायांनी आपला नेता म्हणून कोणाची निवड केली? तर आपला नेता म्हणून त्यांनी कोणाची निवड केली? आता बंडखोर शिपाई म्हणजे कुठलं? मेरठमध्ये उठाव करून आलेले शिपाई, मेरठमध्ये बंड करून आलेले शिपाई. आता मेरठमधल्या आलेल्या बंडखोर शिपायांनी 11 मे, तारीख लक्षात घ्या, 1857, 11 मे 1857 रोजी त्यांनी दिल्लीवर ताबा मिळवला. कुठं ताबा मिळवला? दिल्लीवर ताबा मिळवला. आणि तेथील जो नाममात्र मुघल सम्राट होता त्यांचं नाव होतं ते म्हणजे शेवटचे मुघल सम्राट बहादूर शाह जफर. आता ॲक्च्युली ते वयोवृद्ध होते, वृद्ध होते जास्त, त्यांच्याकडं प्रत्यक्ष लष्करी सामर्थ्य नव्हतं, पण तरीही मुघल साम्राज्याचे एक प्रतीक म्हणून त्यांच्या नावाला विशेष महत्त्व होतं. आणि त्यांच्या नावाला, त्यांना नेता निवडल्यामुळं त्यांच्या नावानं उठावाला एक अखिल स्वरूप प्राप्त झालं होतं आणि त्याच्यामध्ये मग अनेक राजराजवाडे, सरदार यांच्या नेतृत्वाखाली एकत्र आले. म्हणून हे मेरठमधले जे उठाव करून आलेले शिपाई होते त्यांचा रोल महत्त्वाचा आहे. त्यांनी दिल्लीवर ताबा कधी मिळवला हा घटक लक्षात घ्या, 11 मे 1857ला. म्हणून याचं करेक्ट आन्सर असणार आहे बंडखोर शिपायांनी आपला नेता म्हणून शेवटचे मुघल सम्राट बहादूर शाह जफर यांना आपलं नेता नेमण्यात आलं होतं. आतापर्यंत आपण बेसिक घटकाकडे चाललोय, हळूहळू आपले प्रश्न थोड्या ॲडव्हान्स लेवलकडे जातील. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न होता 1857च्या उठावाच्या अपयशाचं प्रमुख कारण. आता भारतीय सैन्याकडे शौर्याची कमतरता, उठावाचे मर्यादित भौगोलिक क्षेत्र, ह्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण येतं ते म्हणजे सर्व भारतीय वर्गाचा पाठिंबा नसणं आणि एकसंघ नेतृत्वाचा अभाव. म्हणजे कसं, आतापर्यंत आपण काय बघितलं तर 1857च्या उठावामध्ये नानासाहेब पेशवे असतील, तात्या टोपे असतील, राणी लक्ष्मीबाई असतील, कुंवरसिंह असतील, अनेक शूर लोक होती. त्यांनी जरी उठाव केला पण त्यांच्यामध्ये एक नेतृत्वाचा अभाव होता. म्हणजे कसं तर प्रत्येक जण आपापल्या भागातच लढत होता ना, संपूर्ण देशाचा पाठिंबा असं एकत्रित येऊन काय योजना आखली गेली नाही किंवा लढले गेले नाही. किंवा काही संस्थानिक होते जसं शीख असेल, गोरखा असेल, असे बऱ्याचशा संस्थानिकांनी ब्रिटिशांना मदत केली. दुसरं म्हणजे या उठावापासून कोणता वर्ग अलिप्त राहिला? तर तो म्हणजे व्यापारी वर्ग. व्यापारी वर्ग हे पहिल्यांदा अलिप्त राहिला. त्याच्यानंतर जो सुशिक्षित मध्यम वर्ग होता, सुशिक्षित मध्यम वर्ग तो सुद्धा या उठावापासून हा अलिप्त राहिला. त्याच्यामुळे या उठावाला अखिल भारतीय पाठिंबा मिळणं कठीण राहिलं आणि ब्रिटिशांना हा उठाव दडपण्यामध्ये यश आलं. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न काय होता? 1857च्या उठावानंतर भारतातील ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आणून भारताचा कारभार ब्रिटिश राजघराण्याकडे कोणत्या कायद्याने सोपवण्यात आला? तर तो 1858चा कायदा होता, हे तुमच्या लक्षात आलं असेल. मग हा 1858चा कायदा ब्रिटिश संसदेनं केव्हा मंजूर केला? त्याची तारीख येते 2 ऑगस्ट 1858 रोजी. त्यांनी काय केलं होतं, तो कायदा मंजूर करताना भारत सरकारचा कायदा म्हणजे Act for the Better Government of India असं नाव दिलं होतं. त्याला नाव काय दिलं होतं त्यांनी माहिती आहे का? ब्रिटिश जो संसदेमध्ये मंजूर झाला ना तेव्हा कायदा काय नाव काय दिलं होतं त्यांनी? ॲक्ट फॉर the, मी मुद्दाम लिहून देतोय तुम्हाला माहीत असावं, Better Government of India, Better Government of India असं त्या ॲक्टला भारत सरकारचा कायदा म्हटलं जातं, तो मंजूर केला होता. या कायद्यानुसार काय केलं, सर्व अधिकार ईस्ट इंडिया कंपनीकडनं काढले आणि तो ब्रिटिश राजघराण्याकडं म्हणजे राणीच्या हाती, ब्रिटिश राणीच्या हाती देण्यात आले. दुसरं म्हणजे काय झालं, हा जो कायदा आहे हा कायदा का महत्त्वाचा आहे, या कायद्यानं जे गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया होतं ना, गव्हर्नर जनरल हे पद संपुष्टात आणलं, ते पद रद्द केलं आणि त्याच्या जागी नवीन पद आणलं, ते म्हणजे व्हॉइसरॉय. त्याच्या जागी कोणतं नवीन पद आणलं, व्हॉइसरॉय हे पद आणलं. व्हॉइसरॉय म्हणजे काय, तर तो राजप्रतिनिधी, म्हणजे तो राजघराण्याकडे सत्ता गेली होती ना, तर त्या घराण्याचा प्रतिनिधी म्हणून हे पद आणलं. आणि जेव्हा 1857चा उठाव झाला तेव्हा लॉर्ड कॅनिंग काय होते, गव्हर्नर जनरल होते. मग लॉर्ड कॅनिंग गव्हर्नर जनरल होते, पण गव्हर्नर जनरल हे पद रद्द झालं, मग शेवटचे गव्हर्नर जनरल हे लॉर्ड कॅनिंगच राहिले आणि पहिले व्हाईसरॉय म्हणून सुद्धा यांनाच नेमण्यात आलं, म्हणून पहिले व्हाईसरॉय सुद्धा लॉर्ड कॅनिंगच आहे. म्हणजे परीक्षेला तुम्हाला असं विचारलं, भारत स्वतंत्र म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये शेवटचे गव्हर्नर जनरल कोण, उत्तर असणार लॉर्ड कॅनिंग. भारताचे पहिले व्हाईसरॉय कोण, उत्तर असणार लॉर्ड कॅनिंग. हे तुमचं लक्षात आलं पाहिजे. I hope हा घटक तुमच्या लक्षात आला असेल. प्रश्न समजून घ्या. प्रश्न आहे, लखनौ अवध लखनौ प्रांतात 1857च्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं? तर अवध लखनौ प्रांतात कोणी केलं होतं, तर बेगम हजरत महल. आता त्याच्या मागची स्टोरी कशी आहे? स्टोरी अशी आहे, अवधचा नवाब होता, त्यांचं नाव होतं वाजिद. मी स्टोरी सांगतोय, समजून घ्या. अवधचा नवाब जो होता वाजिद अली शहा हा नवाब होता अवधचा, वाजिद अली शहा असं नाव होतं त्यांचं. मग ब्रिटिशांनी काय केलं, त्या अवधच्या नवाबाला पदच्युत केलं आणि त्यांना कलकत्त्याला पाठवलं. मग आता झालं काय, तर अवधच्या गादीवर बसण्यासाठी बदला घ्यायचा होता ना या अपमानाचा, की वाजिद अली शाह यांना पदच्युत करून कलकत्त्याला पाठवलं त्या नवाबाला, म्हणून ह्या अल्पवयीन मुलाला, ह्यांचा जो अल्पवयीन मुलगा होता त्याचं नाव होतं बिरजीस कादिर. काय नाव होतं? अल्पवयीन मुलगा बिरजीस कादर. तर ह्या बिरजीस कादरला गादीवर बसवायचं होतं, म्हणून बिरजीस कादरला गादीवर बसवण्यासाठी ह्या ज्या बेगम हजरत महल होत्या ना, यांनी लखनौमधून उठावाचं नेतृत्व केलं ब्रिटिशांविरुद्ध. त्यांनी काय केलं तर या बेगम हजरत महल यांनी शेतकरी, सैनिक आणि जमीनदार ह्यांना एकत्र केलं. बेगम हजरत महल यांनी काय केलं, शेतकरी, जमीनदार, सैनिक यांना एकत्र केलं आणि ब्रिटिशांविरुद्ध जोरदार लढा दिला. परंतु ब्रिटिशांनी पुन्हा लखनौवर ताबा मिळवला. त्यानंतर ह्या लखनौमध्ये म्हणजे नेपाळमध्ये त्यांनी आश्रय घेतला, त्या गायब झाल्या, नेपाळमध्ये त्यांनी आश्रय घेतला. तर अशी ही त्याची स्टोरी आहे. स्टोरी लक्षात आली? म्हणजे अवध लखनौ प्रांतात उठावाचं नेतृत्व कोणी केलं असं जेव्हा प्रश्न विचारला जाईल तर त्याचं उत्तर बेगम हजरत महल असेल. लक्षात कसं ठेवायचं? अवधचा नवाब होता वाजिद अली शाह, ब्रिटिशांनी त्याला पदच्युत करून कलकत्त्याला पाठवलं. त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी आपल्या अल्पवयीन मुलाला म्हणजे बिरजीस कादरला सत्तेवर बसवायचं होतं, म्हणून बेगम हजरत महल यांनी उठाव केला. पण उठाव करण्या अगोदर त्यांनी काय केलं तर शेतकरी, सैनिक आणि जमीनदार या सगळ्यांना एकत्र केलं आणि ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. परंतु ब्रिटिशांनी जेव्हा लखनौवर ताबा मिळवल्यानंतर त्यांनी नेपाळमध्ये आश्रय घेतला. तर हा घटक इथं महत्त्वाचा. आता परीक्षेला तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, तर हा घटक आहे. 1857च्या उठावाची पहिली ठिणगी टाकणारे मंगल पांडे कोणत्या लष्करी छावणीतील शिपाई होते? तर आपण आता पण वाचलेलं असतं की 1857 उठाव म्हणजे मेरठमध्ये केला, मेरठमध्ये केला, परंतु हे बराकपूर छावणीमध्ये होते. ह्यांनी अगोदर उठाव केला, परंतु तो त्यात तेवढा पुरताच होता, वैयक्तिकच उठाव होता, त्याला जास्त मोठा पाठिंबा मिळालेला नव्हता. आता लक्षात घ्या, इथं पॉईंट सांगतो. मंगल पांडे कलकत्त्याजवळचे बराकपूर येथील कोणती बंगाल नेटिव्ह इन्फंट्री होती, तर 34व्या क्रमांकाची, म्हणजे 34व्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्री याच्यामध्ये एक सैनिक होते, बटालियन आहे ती नेटिव्ह इन्फंट्री. तर याच्यामध्ये काय होते, हे एक सैनिक होते. 34व्या क्रमांकाची बंगाल नेटिव्ह इन्फंट्री या बटालियनमध्ये एक सैनिक होते आणि यांनी म्हणजे मंगल पांडेंनी जो उठाव केला तो होता 29 मार्च 1857ला उठाव केला. फक्त एकच होतं की जी चरबीयुक्त काडतूस वापरायला त्यांनी नकार दिला होता, ब्रिटिश अधिकाऱ्यावर हल्ला केला होता आणि हा एक झालेला उठाव वैयक्तिक स्वरूपाचा होता. उठाव कसा होता? वैयक्तिक स्वरूपाचा होता. आणि मग त्यानंतर तो लगेच दडपण्यात आला आणि 29 मार्चला यांनी जे उठाव केला, परंतु मंगल पांडे यांना लगेच फाशी पण देण्यात आली 8 एप्रिलला. मंगल पांडे यांना 8 एप्रिल 1857 रोजी फाशी देण्यात आली. परंतु यांच्या या कृतीनं संपूर्ण उत्तर भारतातले जे सैनिक होते याच्यासाठी प्रेरणा ठरली आणि 1857च्या उठावातले पहिले शहीद म्हणून पण मंगल पांडे यांच्याकडेच बघितलं जातं. मग नंतर मेरठमधल्या छावणीतल्या सैनिकांनी उठाव करून मग दिल्लीवर ताबा मिळवला आणि मग पुढच्या गोष्टी घडल्या. पण मेन बराकपूर. मग परीक्षेला काय होतं आपल्याला माहिती असतं की मेरठमधल्या सैनिकांनी दिल्लीवर ताबा मिळवला हे सगळं, पण इथं कन्फ्यूज व्हायचं नाही मेरठ की बराकपूर. मंगल पांडेंचा उठाव हा बराकपूर छावणीमधलाच होता, पण तो वैयक्तिक स्वरूपाचा होता. आणि इथं मी तुम्हाला सांगितलं 34वी बंगाल नेटिव्ह इन्फंट्री वगैरे ह्या गोष्टींना थोडंसं ऑब्झर्व करत चला, परीक्षेला कधी काय विचारलं जाईल याचा ताळमेळ नाही. ठीक आहे, पण सिंपलची गोष्ट आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न होता 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर विनायक दामोदर सावरकरांनी लिहिला. विनायक दामोदर सावरकरांचं म्हणणं काय होतं, तर विनायक दामोदर सावरकर लंडनमध्ये शिक्षण घेत असताना 1857 उठावावर त्यांनी संशोधन केलं. त्यांनी या घटनेकडे असं म्हटलं की ही घटना म्हणजे केवळ शिपायांचं बंड नाही, असं नका बघू, शिपायांचं बंड नका बघू, तर हा एक स्वातंत्र्य संग्राम होता, राष्ट्रीय स्वातंत्र्य संग्राम होता. हा ग्रंथ खूप महत्त्वाचा होता. आता ह्यांनी जो ग्रंथ हा छापायला हा म्हणजे लिहिला, परंतु हा ग्रंथाचं जेव्हा प्रकाशन व्हायचं होतं तर या प्रकाशनापूर्वीच ब्रिटिशांनी याच्यावर बंदी घातली होती. तरीही हा ग्रंथ गुप्तपणे भारतात आणि इतर देशामध्ये पोहोचवण्यात आला आणि जो क्रांतिकारकासाठी प्रेरणास्थान ठरलं होतं. ब्रिटिशांनी हा ग्रंथ प्रकाशन होऊ दिला नाही, परंतु तो ना गुप्त मार्गाने बऱ्याच क्रांतिकारकांना आणि इतर देशामध्ये पोहोचवण्यात आलेला होता.